श्री स्वामी समर्थ श्रीमंत येण्याआधी हे एकवीस संकेत मिळतात एक काळ्या मुंग्या दोन पहाटे तीन ते पाचच्या दरम्यानचा ब्रह्ममुहूर्त तीन उजव्या तळ हाताला खाज येणे मित्रांनो वास्तुशास्त्राच्या म्हणण्यानुसार असे म्हटले जाते की श्रीमंत येण्याआधी म्हणजेच समृद्धी येण्याआधी आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होण्याआधी निसर्ग आपल्याला काही संकेत देत असतो या संकेतांना आपण इग्नोर करू नका हे शुभ संकेत दर्शवतात की आपल्या जीवनात काहीतरी मोठे आणि आनंददायी बदल होणार आहे आणि देवी लक्ष्मी लवकरच आपल्या घराला भेट देणार आहे हिंदू धर्मामध्ये लक्ष्मी देवीला धनाची देवी म्हणतात ज्या कोणावर माता लक्ष्मीची कृपा होते त्या व्यक्तीला कधीही पैशाची तंगी भासत नाही त्याला कोणताही कोणत्याही परिस्थितीमध्ये पैशाची कमतरता भासत नाही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक आपल्या घरी कोणते ना कोणते उपाय करत राहतात अशी मान्यता आहे की ज्या घरात माता लक्ष्मीची कृपा होते त्या घरात काही शुभ संकेत मिळत राहतात तर मग ते कोणते संकेत आहेत याचीच माहिती आजच्या लेखामध्ये आपण जाणून घेणार आहोत नंबर एक हाताला खाज सुटणे ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर ते शुभ आणि चांगले चिन्ह मानले जाते याचा अर्थ असा आहे की पैशाशी संबंधित समस्या जीवनातून दूर होणार आणि आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे दोन शंखध्वनी ऐकू येणे सकाळी उठल्यानंतर जर शंका शंकाचा आवाज ऐकू आला तर तो जीवनात चांगल्या बदलाचे संकेत मानले जातो आपला वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार आहे तसेच जीवनात काही मोठी उपलब्धी मिळू शकते याचे तो संकेत देतो तीन काळ्या मुंग्या जर घरात अचानक काळ्या मुंग्या एका ओळीमध्ये दिसल्या आणि त्या खाद्यपदार्थांवर तुटून पडत असतील तर समजून जा की माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात झाले आहे हे घरात येणाऱ्या पैशांचे संकेत देखील असू शकते चार गाईचे हंबरणे जर एखादी गाय माता तुमच्या दारावर येऊन हंबरत असेल तर तो ईश्वराचा आशीर्वाद मांडला पाहिजे आणि चपाती किंवा पालक गाईला खायला घालून परत पाठवले पाहिजे याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मी स्वतः आपल्या दारात येऊन दार ठोठावत आहे पाच तुळस भरणे जर आपल्या दारातील तुळस अचानक हिरवी घनदाट होऊन भरली असेल तर असे म्हणावे आपल्या घरात धन आणि समृद्धी लवकर येणार आहे सहा नारळ सकाळी उठताच जर पूजेचा नारळ याचे दर्शन आपल्याला झाले तर याचा अर्थ असा होतो की माता लक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे सात पैसे सापडणे जर आपल्याला सकाळी घराबाहेर पडताना पैसे सापडले तर हे पैसे येण्याच्या आगमनाचे संकेत आहेत लवकरच तुम्हाला पैसे मिळतील दुसरीकडे कपडे परिधान करताना किंवा काढताना खिशातून पैसे पडले तर ते धनप्राप्तीचे संकेत मांडले जातात आठ झाडू दिसणे शास्त्रानुसार झाडू आणि माता लक्ष्मी यांचे अतुट संबंध आहे अशा परिस्थितीत जर आपल्याला सकाळी सकाळी एखादा झाडू मारताना दिसला तर आपल्याला लवकरच श्रीमंत व्हायची हे संकेत आहेत सकाळी घरातून ऑफिसला जात असताना सतत पाच दिवस कोणतीही व्यक्ती तुम्हाला झाडू मारताना दिसली तर समजून जा की आता आपले सर्व दुःख दूर होणार आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होणार नऊ मांजरीचे पिल्ले मांजरीने पिल्लांना जन्म देणे देखील खूप शुभ संकेत आहे जर मांजर आपल्या घरातील यांना पिल्लांना जन्म देत असेल तर तो एक शुभ संकेत मानावा दुसरीकडे छतावर एखादी मौल्यवान वस्तू पडणे हे देखील चांगले मानले जाते शास्त्रानुसार एखादा पक्षी आपल्या छतावर काही मौल्यवान वस्तू पाडून जात असेल तर हा देखील श्रीमंत होण्याचा एक संकेत मानला जातो दहा पाल दिसणे घरात अचानक एकाच ठिकाणी तीन पाली दिसल्या तर तो खूप शुभ संकेत मानला जातो महालक्ष्मीच्या आगमनाचे हे संकेत आहेत असे म्हटले जाते की जर पाल एकमेकाच्या पाठलाग करताना दिसली तर ते घराच्या प्रगतीचे संकेत आहेत दीपावलीतील तुळशीमध्ये पाल दिसणे खूपच शुभ मानले जाते हे पाठ संपत्ती मिळण्याचे संकेत आहेत अकरा सकाळ सकाळी ऊस पाहणे हे देखील खूप शुभ मानले जाते जर आपण सकाळी आपल्या सभोवती अचानक ऊस पाहिले तर स्पष्ट संकेत आहे की आपले चांगले दिवस येणार आहेत बारा माता लक्ष्मीचे वाहन घुबड बऱ्याच काळापासून आपल्याला घराबाहेर दिसत असेल तर समजा माता लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे माता लक्ष्मी नक्की तिथे जाते आणि तुम्हाला लवकर संपत्ती मिळेल तेरा स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले पाहणे हे संपत्तीचे संकेत मांडले जाते स्वप्नात एक मंदिर पाहणे देखील शुभ मानले जाते हे संपत्ती आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे चौदा स्वप्नात लाल साडीमध्ये स्त्री पाहणे हे देवी लक्ष्मीचे संकेत मानले जातात की स्वप्नात उंचावरून चढणे ही प्रगतीकडे जाण्याचे यशाच्या मार्गाने जाण्याची लक्षणे मानले जातात पंधरा जर तुम्ही कुठेतरी कामाला जात असाल आणि वाटेत एखादा कुत्रा आपल्या तोंडात शाकाहारी वस्तू किंवा भाकरी आणत असेल तर हे सूचित करते की तुम्हाला कुठेतरी पैसे मिळतील सोळा जेव्हा माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर असते तेव्हा तुमची झोप ब्रह्ममुहूर्तामध्ये उघडण्यास सुरुवात होते आपली दिनचर्या सुधारण्यास सुरुवात होते आणि हळूहळू सर्व अडचणी अदृश्य होऊ लागतात शास्त्रवचनांमध्ये असे म्हटले गेले आहे की जर तुमची झोप पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान उघडली तर दुःखाचे ढग तुमच्या आयुष्यापासून दूर जाऊ लागतात आणि महालक्ष्मीची कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर कायमची राहते सतरा जर आपण स्वप्नात एखादा पोपट पाहिला तर आपण त्या शुभ संकेत मानावा स्वप्नात पोपट पाहण्याचा अर्थ असा आहे की आपल्या आर्थिक समस्या लवकर दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा होणार आहे आपल्याला कुठून तरी पैसे मिळणार आहेत अठरा आपण स्वप्नात कधी झाडू घुबड हत्ती मोर शंख केळी किंवा पाल पाहिली तर समजून जा की आपले धनवान होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे एकोणवीस शुभ कामासाठी जात असताना किन्नर दिसेल तर ते देखील शुभ संकेत असतो अशा परिस्थितीत जर आपण किन्नर पाहिला तर त्याला काही पैसे द्या जर किन्नर आपल्यातला काही पैसे परत देत असेल तर ते ठेवावे यामुळे धनात वाढ होते वीस घराच्या छतावर कोकिळेचे बोलणे देखील एक शुभ संकेत आहे जर असे झाले तर आपल्या धनात वाढ होऊ शकते एकवीस जर आपल्या स्वप्नामध्ये फळांनी भरलेले वृक्ष दिसले तर हे ते आपल्या जीवनात खूप आनंद दर्शवते फळ आणि फूल आनंदाने प्रत्येक मांडले जाते फळाने भरलेले झाड आनंदाच्या आगमनाचे लक्षण मांडले जाते स्वप्नामध्ये मुंगूस दिसणे शुभ मानले जाते धार्मिक शास्त्र वाचनानुसार आणि पौराणिक पुराणानुसार मुंगूस दिसणे म्हणजे आपले आर्थिक बाजू बळकट होण्याचे संकेत आहेत अशा प्रकारे हे एकवीस लक्षणे आहेत जे श्रीमंती येण्याआधी आपण श्रीमंत होण्याआधी निसर्ग आपल्याला देत असतो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ही माहिती आपल्याला महत्त्वपूर्ण वाटली व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद